Good evening all of you. आपली बायोडायव्हर्सिटी ट्रेल इथून स्टार्ट होते.
हा, दिसते ना सगळे घ्या.
Before starting some dos or don't, जो कुठल्याही ट्रेक लाईन ट्रेलला तुम्ही आम्ही सगळेच फॉलो करतो. एक्झाम्पल, जाताना कुठल्याही झाडाला, हर्बला, श्रबला हात लावू नका. एक दोन कारण, एक दोन पॉइझनस प्लांट आहे. दुसरी अशी की आत्ताच मॉथ आणि बटरफ्लायचा ब्रिडिंग सीझन पण चालू आहे, तर ॲलर्जी होती बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांना. That's why. Number 2, जाताना बऱ्याच ठिकाणी काही होल्स दिसतील तुम्हाला, एकदम असे 5 ते 10च्या संख्येने दिसतील आणि खूप दिसतील. Again don't scare, it's a crab hole. जो फूड क्रॅब असतो ना इथला, जो घाटमाथ्यावर येतो, त्याचे ते होल्स आहेत ब्रिडिंग सीझनमध्ये झालेले. तिसरी गोष्ट, खरं तर कालच्या मान्सूनच्या पावसामुळं काही ठिकाणी स्लिपरी पॅचेस झाले असतील, तर ते खाली पाहून चला. चौथी गोष्ट, प्रचंड सुंदर जर्नी ही. लेफ्ट बाजूला व्हॅली, डाव्या बाजूला टेबल लँडमधून जातो आहे आपण सगळं. जाताना अजिबात आपला गार्डन ऑफ होणार नाही आहे. जरी क्लायमेट असं झालं असेल तर जे दिसेल आपल्याला प्लांट, हर्ब्स, इन्सेक्ट, जे काय दिसेल बायोडायव्हर्सिटी सगळं एक्सप्लोर करीत जाऊ ना. मस्त एका तासाच्या आतमध्ये इथे शांत देऊ, अंधार पडायच्या अगोदर येऊया. ओके, चलो. ह्या घाटमाथ्यावरचं सगळ्या आदिवासींचं प्रमुख असलेला वृक्ष, 45 ॲलोपॅथीमध्ये उपयोगी होणारा एकमेव कुठला वृक्ष आहे, ज्याला हिरडा म्हणतात. संस्कृत नाव त्याचं हरितकी त्या रूमला दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांना लहानपणापासून माहीत असते त्रिफळा चूर्ण, बाळ हिरडा याच्यामध्ये. मला तुम्हाला वेगळं सांगायचं, भंडारदरा हा काजवा महोत्सवसाठी सगळ्यांना फेमस आहे. काजवे भंडारदरा चला, भंडारदरा सेम हॅबिटॅट आहे. काय समोर दिसतं तर कळसुबाई दिसेल आता तुम्हाला. सेम हॅबिटॅट आहे हा. ओके, काजवे कुठल्या झाडावर दिसतात माहिती? काजवे इथे शेकडोने हजारोने दिसतात, सेम आहे, सेम. ते कुठल्या झाडावर दिसतात किंवा जिथे 3 ते 5 हजार मिलीमीटर पाऊस पडतो, ज्या झाडावर मॉसेस येतात, मॉसेस सगळ्या झाडांवर येणार. हिरडा, बेहेडा, आंब्याचं, पाल जांभळाचं झाड आहे, अर्जुन सादड्याची झाडे, ह्या 6 ते 7 झाडांचे जिथे जिथे ही झाडं असतात तिथेच येतात ते. काय आहे? अँट हिल्स आहेत. वारूळ कसं असतं? मोठमोठे पिलर्स असतात, बरोबर. तुम्ही समजा जंगलात चुकले, आता एकदम पाऊस आला, फॉग आला, मला माहिती जंगल, मी गेलोच पळून पटकनी. तुम्ही कसं करशाल तर डायरेक्शन शोधशाल.
बरोबर.
पण नाही, तुम्हाला फॉगमुळे डायरेक्शन कळणार नाही. काय 360 डिग्री जर फॉग असलं तर डायरेक्शन तरी कसं शकणार ना. जंगलात जशा काही गोष्टी असतात जे नेचर कंपासेस म्हणून वापरू शकतात. स्पायडरच्या बऱ्याचशा स्पेशीजचं नेचर कंपासेस करता येतं. रात्रीच्या वेळी असेल तर स्काय करता येतं, पण फॉग असलं तर ते नाही. तर ant hills one of the nature compasses. Bill गेट्सच्या ॲटोबायोग्राफीमध्ये पण ह्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, मारुती चिदंबरीच्या बऱ्याचशा पुस्तकात आले. त्यापेक्षा ह्या आदिवासींच्या हे सगळं यांच्याकडून आलेलं आहे. तुम्ही जर जंगलात चुकले तर वारूळ सापडायचं. सगळा जो फिलस असतो त्याच्यातला सगळ्यात मोठा जो फिलस असतो, जिकडे झुकलेला असतो, जिकडे वाकलेला असतो, त्यांच्या बोलण्याप्रमाणे always show is a north. तो नॉर्थ दिशा दाखवतो. हे असं का? आता तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सूर्य जो उगवतो तो पूर्व पश्चिम उगवतो. सूर्याची थेट करतो तर आतमधल्या त्या इन्सेक्टवर गेली तर त्यांच्या थेट ब्रिडिंगवर त्या राणीवर परिणाम होतो किंवा त्या बाकीवर परिणाम होतात. That's why असं बनवतात. नंबर 1, भूमी संहितेचं आहे ना मराठी भाषांतर डॉक्टर लिली जोशींनी पुण्यातला केलेलं आहे. ते खूप सुंदर मराठीतलं एक छोटं पुस्तक आहे, पाणी कसं शोधावं. तर ते असं म्हणतात का जिथे जिथे अँट हिल्स आहे तिथे 50 फूट खाली राईट पुढे मागे पाणी मिळतंच मिळतं. आता हा 1200-1400 वर्षापूर्वीचा त्यांचे ऑब्झर्वेशन. आत्ता काय बदल झाला असेल? ओ पाणी मिळतं का? येस, पाणी मिळतं, पण ते थोडं पुढे गेलं असेल, 100 फूट गेलं, पण पाणी मिळतं. That's why water indicator. तिसरी गोष्ट बऱ्याचशा अभ्यासकांच्या याच्यात आलेली, अभ्यासकांच्या अगोदरच एक इंटरेस्टिंग पार्ट, इथल्या स्थानिक मुलांना जर ताप भरला, काही झालं तर कुठल्या तरी एका मातीचा लेप लावतात.
हं.
हे द्या आपल्या लहानपणी करायचे, तुम्ही कोकणात ऐकलं असेल, गांधील माशी जर चावली तर तुम्हाला तुमच्या आई त्याचा माती काढून आणायची लावायची आणि तो दाह कमी व्हायचा.
हं, हं, हं. कमी व्हायचा.
पंचकर्मामध्ये बस्ती, नस्य, ब्रेन डॅमेज झालेल्या प्रोसेससाठी जो माती वापरतात ती वारुळाची वापरतात. एवढं का ते पेन किलर इम्पॅक्ट आहे? कारण का तर जो ते आतमधली अँट जेव्हा ते बनवते ना सगळं, त्याच्या लार्वामध्ये जे केमिकल्स मिक्स होते it's called is a folic acid.
हं. Okay.
Obviously folic acid आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि चौथी गोष्ट याच्या इंजिनियरसाठी तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, वेस्टर्न घाटातली स्पेशली जी काही अँट हिल्स आहेत तिन्ही ऋतूमध्ये, इथे उन्हाळ्यामध्ये 40 डिग्री असतं, पावसाळ्यामध्ये 3 ते 5 हजार मिलीमीटर पाऊस पडतो, विंटरमध्ये 20-22 डिग्री टेम्परेचर असतं.
हं.
तिन्ही ऋतूमध्ये एकच टेम्परेचर मेंटेन असतं, ते असतं 27 डिग्रीज आतमध्ये.
आतमध्ये.
बाकीचं त्याच्याबद्दल खूप बोलायला आहे म्हणजे.
वेगळाच अभ्यास आहे तो.
त्याच्या बऱ्याचशा सब स्पेशी आहेत डीपमध्ये स्टडीमध्ये, पण सर्वसामान्यपणे ती two species found in Maharashtra. One is sea crab, जो सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला बऱ्याच जणांना असं वाटतं की समुद्रातच फक्त खेकडे सापडतात. Second is a food crab, mud crab, monsoon crab किंवा डेक्कन क्रॅब अशा वेगवेगळ्या नावांनी माहीत असलेला हा क्रॅब. पावसाळ्यात जर तुम्ही इथे आले ना, शेकडोनी मिळतात आजूबाजूला. आणि हे स्थानिक लोकांचं फूड आहे.
बरोबर.
4 पकडायचं, सकाळ दुपार संध्याकाळ भाताबरोबर खायचं, पुन्हा हे घरी गेलं.
खायचं.
आत्ता पण काल पाऊस पडला ना, तुम्ही गेले ना आज रात्री पण ना काही पोती घेऊन त्यांना सापडत असतील.
हं, हं.
हं.
हां, आम्ही येताना बघितले.
ह्या वुमेन्स ते स्किल करतात. यूट्यूबला पालघरच्या त्या स्त्रियांचा खूप सुंदर व्हिडिओ पण आपण सगळ्यांनी बघितला. दोन दगडी घेऊन येतात प्रत्येक हातात, ठिकठिकाणी बसतात अशा जिथे होल्स असतात ते एक सुंदर आवाज काय, कारण क्रॅब कधी बाहेर येतात माहिती का?
हं. वाजवत राहतात.
पावसाचा आवाज आल्यावर, ढगांचा आवाज आल्यावर, वाऱ्याचा आवाज, दररोज शक्य नाही. ते जसे आवाज करतात खेकडे ॲक्च्युली बाहेर येतात. मी खूप सुंदर ह्या महिला पकडताना बघितल्या आणि ते पकडतात पटकन, 4-5 येतात घेऊन जातात.
ओके, म्हणजे त्यांना वाटतं पावसाळा सीझन.
अगदी बरोबर, त्यांना वाटतं ते. 3-4 वर्षापूर्वी एक MScचा नारायणगाव कॉलेजचा एक मित्र होता, त्याला एक प्रोजेक्ट करायचा होता क्रॅबवर, म्हणून आम्ही म्हटलं एक खोदूया, काय इंटरेस्टिंगली पाहतात. एवढं इंटरेस्टिंग असतं. एक दुसऱ्याला अटॅच कॉलनीज असतात.
हं.
ओके.
3 ते 4 काय म्हणतात ना, 3 ते 4 फूट खोल्स असतात. अगदी व्यवस्थित रूम नाही, पण रूम आणि आकारमानावानीप्रमाणे आतमध्ये असतं. हे अलगीच आणि शेवाळ हे जसं त्यांचं फूड असतं तसंच त्यांनी सजवलेल्या रूम असतात.
हं.
म्हणजे आपल्यावानीच 1 BHK 2 BHK plant असतात. आणि <laughs> तिसरी गोष्ट, नोव्हेंबर ते ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्यांचा एकदा ब्रीडिंग संपल्यानंतर ते कमीत कमी 5 ते 7 फूट खाली जातात, डॉर्मंट होतात, हायबरनेशनमध्ये जातात आणि पुढच्या मान्सूनची वाट पाहतात.
हं.
तर हा सगळा गेम आहे ना पेशन्सचा आहे.
हं.
पण बाकीच्या वेळी ती होल्स ओपन राहतात म्हणून बाकीचे रेप्टाईल यूज करू शकतात ना, म्हणून आपण काळजी घेत होतो आता.
हं.
हां, करेक्ट.
One of the poisonous plant in Sahyadri, Zindeia glauca the scientific name. Scientific नावावर नंतर येऊ आपण. Local name is very interesting. दातपाडी आणि किंवा रामेठे या नावाने प्रचंड फेमस सह्याद्रीत असलेलं आणि खूप स्टोरी आहे तिच्या. बेसिकली सगळ्या सह्याद्रीत वेगवेगळं नाव बदलून वेगवेगळ्या स्टोरी आहेत. होतं काय, किल्ली पाणी ब्रँचेस लावल्यावर तुमचे दात सुजतात आणि 4 ते 5 तासानंतर दात पडून जातात. अशी सगळी कथा ऐकवलेली आहे, ती सगळ्यांकडे चर्चेत पण आहेत. तसेच स्थानिक लोक हात नाही लावत. पण डॉक्टर मंदार दातारांच्या ज्या पुस्तकात जी काही कथा आहे ती इतकी इंटरेस्टिंगली 10 ते 12 स्टुडंट हरिश्चंद्रगडावर आले होते. मोठा किल्ला आहे, त्यांनी राहण्याचा चान्स घेतला. तर ट्रेकर्स लोक काय करतात, चला आज खिचडी भात बनवूया. त्यांनी सगळं ते आणलं होतं, 3 दगडाची चूल, राईस आणला होता, माल मसाला आणला होता. जंगलामध्ये कुठलीही गोष्ट केली तर इंटरेस्टिंगच होते ती मस्तपैकी. आणि दुसरी गोष्ट असते का आपल्या त्या क्लायमेटमुळं मस्त खातो माणूस दाबून. त्यांनी ठेवलं, भात शिजायला लागला. फक्त एक गोष्ट विसरलं होते त्या कथेनुसार, ते हलवायलाच काही नव्हतं आणि त्यांच्या सुदैवाने हे झाड तिथे होतं, जे सगळीकडे आहे सह्याद्रीत. आपण जे केलं असतं तेच त्यांनी केलं. फांदी तोडली, साफ केली, हलवलं, त्यामध्ये ठेवून दिलं. मस्त भाताला वास आला, खाल्लं. परत कॅम्प फायरला ती मुलं हे करायला लागली. एक 2-3 तासांनी दात हलायला लागले. माणूस सरपटणाऱ्या प्राण्यांना घाबरतो जंगलात, भूतांच्या गोष्टींना वेगवेगळ्या घाबरतो, पण कुठल्या पुस्तकात अशी गोष्ट लिहून ठेवलेली नाही आहे का दात पडणारी पण काही गोष्ट आहे. आणि 4 ते 5 तासानंतर सगळे दात पडून गेले. तर दात पडून जाणे हीच गोष्ट इतकी वेगळी आहे. कधी घाबरली असतील, ओरडायला लागले असतील, ती पळाली. तो फ्लॅट खूप मोठा आहे, तुम्ही सगळे हरिश्चंद्रगड गेले असेल तर माहीत असेल. तिथल्या एका दादाने त्यांना पकडलं, सांभाळलं आणि हा फ्लॅट एक्सप्लोर केला. तर ही स्टोरी तुम्हाला महाराष्ट्रात आहे ना, मी जशी हरिश्चंद्रगडाचं सांगितलं, वेगवेगळे नावाचे स्पॉट बदलून तुम्हाला ऐकवली पण जाईल सह्याद्रीत फिरताना. सेकंडली, पूर्वीच्या काळापासून काही आयुर्वेदिक तज्ज्ञ, आत्ताचे काही दंतवैद्य, BHMS doctor खराब झालेले दात काढण्यासाठी अजूनही याचा उपयोग करतात, पण त्यांना ते प्रमाण माहिती आहेत. उदाहरणार्थ आमच्याकडे इथं मंचरच्या तिथे लांडेवाडीला गेले 20-25 वर्षापासून किडलेले दात काढतात. तर मी ते माहीत झाल्यानंतर कळलं तर तो काडी घेतो आणि हे चावायला सांगतो, इथं ठेवतो, तो रस लावतो आणि अर्धा तास बाजूला बसायला सांगतो. बाहेरून आलं की ते सुजेने हलतं. मूळ गुणधर्म सूज देणे आहे त्याचा, वेगळं काही नाही. म्हणजे तुम्ही हात लावला आणि डोळ्याला लावला तर डोळे सुजतात.
बापरे.
आणि तो काढून घेतो. तर that the Zindeia glauca. असं काही नाही की शॉक ट्रीटमेंट आहे, तुम्हाला येऊन पकडते. तुम्ही काय केलं तर ती बरंच काही करू शकते.
येस.
तुम्ही ज्या जागे उभे आहात ना, आहे डेक्कन प्लॅटो आणि खाली आहे ठाणे आणि पालघरचा कोकण विभाग. तो दोन भूमींना जोडणारा रोड तयार झाला हा. त्यांच्या दृष्टीने झाला श्रद्धेचा सब्जेक्ट. ते पूर्ण जंगल एका लोकल गॉडीच्या नावाने आहे आणि ह्या सगळ्या डोंगराचं राखण करणारा, याचा सांगणं करणार, सेम दशावतारची स्टोरी इथे घडते किंवा घडली जाईल. यांचा ह्या चार झाडाच्या खाली असलेला कातळोबा इथं आहे. कातळोबाच म्हणतात. वरून जाणारा माणूस आणि खालून येणार माणूस याची पूजा केल्याशिवाय जाणारच नाही. दर 8 दिवसांनी नारळ फोडला जातो. दर महिन्याभराने आमोशाला वगैरे नॉनव्हेजचं ते हे करतात. कल्चर पहा इतकं स्ट्रॉंग आहे त्यांचं. इंद्रायणी राईस जेव्हा 40व्या दिवशी तो किंवा 35-40व्या दिवशी तो दाणा भरला जातो, त्या दिवशी ते कापून आणलं जातं आणि त्या दिवसापासून जेव्हापासून 2.5 ते 3 महिन्यात ते कापलं जात नाही, शेवटपर्यंत खाली ठेवलं जात नाही, वाळल्यानंतर त्याच्यातली साळ बाहेर काढली, त्या दिवशीपासून प्रत्येक दिवशी मूठ भरून आणून याची पूजा केली जाते. पावसाळा सोडला तर प्रत्येक दिवशी इथल्या स्थानिक ते दादा चालता येत नाही पण येऊन हे करतात. मी सांगितलं दशावतारप्रमाणे इथले सेम स्टोरी झाली. हे सगळं आपण तुम्ही ज्या जागेवर हा इतका अनटच एरिया आहे तर कोणी जातच नाही. मी सोडून माहीत नाही, मी जेव्हा येतो 2-3 आठवड्यांनी तेव्हाच जातात.
खाली अदानी दादांचा प्रोजेक्ट चालू आहे. खाली बांधकाम पूर्ण झालेलं आहे. हायड्रोलिक आणि ही सगळी जमीन त्यांनी एक्वायर केलेली आहे.
अरे बाप.
सगळा विरोध विरोध स्थानिक करायला गेलं तर वरपासून तर खालपासून ते सगळंच पॅक झालेलं आहे. बघूया काय होतं, बघूया. ते नाही, आपण बघूया इकडे. हो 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 सुंदर, खूप छान. ओके, एक सेफ्टी इन्फॉर्मेशन, ह्या लाईनच्या पुढे कुणीच जायचं नाही.
ओके.
डायरेक्ट हा 1900 फुटाचा कडा आहे आणि देव वगैरे आपापल्या जागेवर असतात तिथे. 15 ते 20 मिनटं आपण इथे थांबणार आहोत. बऱ्याचशा गोष्टी करू. पहिले लाईट आहे तर चांगली फोटोग्राफी करून घ्या, तुम्हाला करायची असेल तर शूट करून घ्या. त्यानंतर मग त्यानंतर नंतर मस्त मेडिटेशन करू एक छान आणि खूप चांगली माहिती घेऊ तुमचा भौगोलिक एरिया.
कोमल, तेरा फोटो दिखा. येस. करशील का मेडिटेशन?
हे वेगळं काय आपल्या मेडिटेशन म्हणजे त्यांच्यावर एकदम असं त्या याच्यात नाही जायचं.
एका हातावर अख्खं मेडिटेशनच
ऐसा टक्कर.